ही एक प्राचीन काळातील कथा आहे. एक शेतकरी रोज आपल्या शेतात काही ना काही काम करायला जायचा. एक दिवस तो शेतकरी बैलांची जोडी घेऊन आपल्या शेतात जातो आणि बैलांच्या साहाय्याने शेत नांगरू लागतो. त्या शेतकऱ्याने आपल्या पूर्ण शेतात बैलांच्या साहाय्याने शेत नांगरून घेतले. आता काही कोपरे उरले होते, ज्या ठिकाणी नांगर फिरवला जाऊ शकत नव्हता. आता शेतकरी जे आपल्या शेतात कोपरे राहिले होते तिथे कुदळ घेऊन जमीन उकरू लागतो. शेतकरी जिथे नांगर पोहोचू शकत नव्हता ते सर्व कोपरे कुदळीने खोदून काढतो. आता शेवटचा एक कोपरा राहिला होता. शेतकरी तिथे कुदळीच्या साहाय्याने खोदू लागतो. ती जागा पोकळ असल्यामुळे तिथे कुदळीचे घाव खालपर्यंत जात होते. खरं तर तिथे एका इच्छाधारी नाग जोडप्याचे बीळ होते, हे शेतकऱ्याच्या लक्षात आले नाही. शेतकरी पुन्हा तिथे कुदळ मारतो. यावेळी त्या बिळात असलेल्या नागाचे कुदळीमुळे दोन तुकडे होतात आणि कुदळीला त्या सापाचे रक्त लागते. ते पाहून शेतकरी दुखी होतो आणि कुदळ बाजूला ठेवून हाताच्या साहाय्याने माती साईडला करतो. त्यावेळी त्याला दिसते की आपल्याकडून खूप मोठे पाप झाले आहे. तो त्या सापाचे दोन तुकडे साईडला करतो. तितक्यात आतून त्या सापाचे लहान पिल्लू बाहेर येते. ते पिल्लू खूप घाबरलेले होते. शेतकऱ्याला आता आणखीनच वाईट वाटू लागले. शेतकरी म्हणू लागला, हे प्रभू, माझ्याकडून खूप मोठी चुकी झाली आहे. शेतकऱ्याला त्याच्या चुकीवर पश्चाताप होत होता. शेतकरी तर विचार करू लागतो की हे सापाचे पिल्लू याच सापाचे आहे ज्याची माझ्याकडून हत्या झाली आहे. आता या पिल्लाचे पालनपोषण कोण करणार असा विचार करत शेतकरी स्वतःशीच प्रतिज्ञा करतो की या सापाचे पिल्लू माझ्यामुळे अनाथ झाले आहे. त्या पिल्लावर असलेले त्याच्या पित्याचे छत्र माझ्याकडून हरपले आहे. त्यामुळेच मी प्रतिज्ञा करतो की या सापाच्या पिल्लाचे मी माझ्या मुलाप्रमाणे पालनपोषण करेल आणि या पिल्लाचा माझ्या मुलाप्रमाणे सांभाळ करेल. हा विचार करून शेतकरी त्या सापाच्या पिल्लाला आपल्या घरी घेऊन जातो. घरी आल्यावर शेतकरी आपल्या पत्नीला म्हणतो, मालती, हे सापाचे पिल्लू आहे. शेतात काम करताना माझ्याकडून त्याचे वडील मारले गेले आहे. त्यामुळेच मी माझ्या चुकीचे प्रायश्चित करण्यासाठी या सापाच्या पिल्लाला घरी घेऊन आलो आहे. आता याचे पालनपोषण आपण आपल्या मुलाप्रमाणे करू. मित्रांनो, त्या शेतकऱ्याला एक लहान मुलगा होता जो खूपच लहान होता. आता शेतकऱ्याची पत्नीसुद्धा शेतकऱ्याचे म्हणणे मान्य करती. ती खूप भोळी आणि गरीब होती. ती आपल्या पतीला म्हणते, ठीक आहे, आता आपले दोन मुलं आहेत. या सापाच्या पिल्लावर सुद्धा आपण आपल्या मुलाप्रमाणे प्रेम करू.
ज्यावेळी शेतकऱ्याकडून त्या सापाचा मृत्यू झाला होता त्यावेळी नागिन त्या बिळात नव्हती. तिथे फक्त तो साप आणि ते पिल्लू होते. मित्रांनो, ज्यावेळी शेतकरी त्या सापाच्या पिल्लाला घरी घेऊन आला होता त्यावेळी नागिन त्या बिळापाशी येते. तेव्हा नागिन बघते की तिचा पती नाग याचे दोन तुकडे झाले आहेत आणि तिचे घर होत्याचे नव्हते झाले होते. ते बघून नागिन मोठमोठ्याने ओरडून रडू लागते. पण आता ओरडून आणि रडून काहीच होणार नव्हते. ती नागिन तुटलेल्या आपल्या बिळात जाते आणि आपल्या पिल्लाला बघू लागते, पण तिला तिचे पिल्लूही तिथे मिळत नाही. आता ती नागिन आणखीनच दुखी होते आणि मोठमोठ्याने ओरडून रडू लागते, कारण तिचे हसते खेळते कुटुंब तिच्यापासून दुरावले होते. एकतर तिचा पती नाग तिच्यासमोर दोन तुकड्यामध्ये होता आणि दुसरे म्हणजे तिला तिचे पिल्लू कुठे दिसत नव्हते. आता ती नागिन विचार करू लागते की ज्याने माझ्या पतीला मारले आहे त्यानेच माझ्या पिल्लाला मारले असेल. आता नागिनीला खूप राग येतो आणि ती आपल्या मेलेल्या पती नागासमोर स्वतःशीच प्रतिज्ञा करते की ज्याने माझ्या पतीला आणि पिल्लाला मारले आहे त्याचा वंशज मी पुढे जाऊन देणार नाही. त्याच्या संपूर्ण कुटुंबातील मी एकालाही जिवंत सोडणार नाही आणि मी माझा बदला पूर्ण करेन. अशा प्रकारे नागिन प्रतिज्ञा घेते आणि ती नागिन या शोधात लागते की माझ्या पतीचा आणि माझ्या पिल्लाचा हत्यारा कोण आहे. दुसऱ्या दिवशी शेतकरी आपल्या शेतात जातो आणि राहिलेली जमीन कुदळीच्या साहाय्याने पुन्हा खोदू लागतो. त्या कुदळीला त्या मेलेल्या सापाचे रक्त लागलेले असते. नागिन पण त्या दिवशी तिथेच आपल्या पतीच्या प्रेतासमोर बसलेली असते. आता शेतकरी जेव्हा कुदळ घेऊन जमीन खोदू लागतो तेव्हा नागिनीचे लक्ष त्या कुदळीला लागलेल्या रक्ताकडे जाते. ते कुदळीला लागलेले रक्त पाहून नागिन विचार करू लागते की हा तोच मनुष्य आहे ज्याने माझ्या पतीला मारले आहे. मित्रांनो, आता नागिनीला हे समजून जाते की आपल्या पतीला आणि पिल्लाला मारणारा कोण आहे. आता नागिन आपली प्रतिज्ञा पूर्ण करण्यास सुरू करते. नागिन विचार करते की आता सर्वात अगोदर या शेतकऱ्याच्या घराचा शोध घ्यायचा, त्याच्यानंतर त्याच्या घरात किती सदस्य आहेत आणि ते कुठल्या वेळी घरात असतात, त्यानंतर एक एक करून सर्वांना माझ्या विषाने मी मारून टाकेल. अशा प्रकारची रणनीती नागिन तयार करते. जेव्हा शेतकरी शेतातले आपले काम उरकून घराच्या दिशेने निघतो तेव्हा ती नागिनही त्या शेतकऱ्याच्या मागोमाग त्याच्या घराकडे जाते. शेतकरी आपल्या घरात जातो आणि शेतकऱ्याची बायको दरवाजा लावून घेते, त्यामुळे नागिन घराच्या बाहेरच राहते. आता नागिन शेतकऱ्याच्या घरात जाण्यासाठी जागा शोधू लागते, पण तिला घरात जाण्यासाठी जागा मिळत नाही. खरं तर शेतकऱ्याचे संपूर्ण घर मातीने लिपलेले होते, त्यामुळे नागिनीला घरात जायला सापट किंवा कुठलीच जागा भेटत नाही.
नागिन आता जवळच असलेल्या एका सरपणाच्या ढिगाऱ्यात जाऊन बसते आणि वाट पाहू लागते की शेतकरी कधी दरवाजा उघडेल आणि मी कधी त्याच्या घरात प्रवेश करेल. काही वेळानंतर शेतकऱ्याची पत्नी दरवाजा उघडते आणि काही कामानिमित्त घराच्या बाहेर जाते. तिच्या पाठोपाठ शेतकरीही घराच्या बाहेर पडतो. या संधीचा फायदा घेत नागिन शेतकऱ्याच्या घरात प्रवेश करते. नागिन जशी शेतकऱ्याच्या घरात प्रवेश करते तेव्हा तिला शेतकऱ्याचा लहान मुलगा दिसतो, जो पाळण्यात झोपला होता. आता नागिन विचार करते की मी सर्वात अगोदर या शेतकऱ्याच्या मुलाला मारेल, म्हणजे शेतकऱ्याला समजेल की आपला मुलगा आपल्यापासून दूर झाल्यावर काय होते. हाच विचार करून ती नागिन शेतकऱ्याच्या मुलाच्या पाळण्याजवळ जाते आणि पाळण्यात चढून शेतकऱ्याच्या मुलाला चावते आणि त्यानंतर ती नागिन शेतकऱ्याच्या घरातून बाहेर पडते. पण त्यावेळी शेतकऱ्याची नजर त्या नागिनीवर पडते. शेतकरी बघतो की साप आपल्या घरातून बाहेर पडत आहे आणि विचार करतो की माझ्याकडून ज्या सापाचा मृत्यू झाला होता कदाचित ही त्याच सापाची नागिन आहे आणि ही माझ्या घरापर्यंत आली आहे. याचा अर्थ असा आहे की तिने नक्कीच माझ्या मुलाला नुकसान पोहोचवले असेल. हा विचार करून शेतकरी आपल्या मुलाच्या पाळण्याकडे पळतो. त्याच वेळेस त्या शेतकऱ्याची ही बायको येते आणि त्या नागिनीला घराबाहेर पडताना पाहते. शेतकऱ्याची पत्नी पण विचार करू लागते की या नागिनीने नक्कीच आपल्या मुलाला काहीतरी नुकसान पोहोचवले असेल. या उद्देशाने शेतकऱ्याची बायकोसुद्धा आपल्या मुलाच्या पाळण्याच्या दिशेने पळते. पाळण्यापाशी गेल्यावर दोघांनाही समजते की त्यांच्या मुलाला नागिन चावली आहे. ते बघून दोघे पती पत्नी मोठमोठ्याने ओरडून रडू लागतात आणि आपल्या मुलाला घेऊन पळू लागतात आणि विचार करतात की राजवैद्याकडून याच्यावर उपचार करू, पण रात्रीची वेळ असल्यामुळे राजवैद्य भेटत नाही. मित्रांनो, त्या काळात हॉस्पिटल वगैरे काही नव्हते. त्यावेळी फक्त राजवैद्य असायचे, जे जंगलातील औषधी झाडपाल्यांपासून जडीबुटी बनवून उपचार करायचे. काही वेळाने शेतकऱ्याच्या मुलाच्या अंगात त्या नागिनीचे विष पसरते आणि शरीर काळेनिळे पडायला सुरुवात होते आणि तोंडातून फेस येऊ लागतो. हळूहळू तडफडून शेतकऱ्याच्या मुलाचा मृत्यू होतो. दोघे पती पत्नी खूप ओरडतात, रडतात. त्यानंतर शेतकरी आपल्या मुलाचे अंतिम संस्कार करतो आणि आपल्या हृदयावर दगड ठेवून विचार करू लागतो की असे वाटत आहे की नागिनीने तिचा बदला पूर्ण केला आहे. तिने तिच्या पतीच्या बदल्यात माझ्या मुलाचा जीव घेतला आहे. त्यामुळे नागिनीचा बदला आता पूर्ण झाला आहे. मी आता नागिनीच्या मुलाला माझा मुलगा समजणार आणि त्याच्याच आधारे आम्ही दोघे पती पत्नी आमचे जीवन व्यतीत करणार. आता शेतकरी आणि त्याची बायको मालती त्या सापाच्या पिल्लावर जीवापाड प्रेम करू लागतात. त्याच्या खाण्यापिण्यापासून ते सर्व त्याची काळजी घेतात.
काही दिवस निघून गेल्यावर नागिन पुन्हा शेतकऱ्याच्या घरात जाते. यावेळी नागिन असा विचार करून येते की यावेळेस मी शेतकऱ्याला मारेल, ज्याने माझ्या पती आणि मुलाची हत्या केली आहे. आज मी त्यालाच माझ्या विषाने मारणार आहे. असा विचार करून नागिन शेतकऱ्याच्या घरात घुसते. तेव्हा नागिन बघते की शेतकरी आणि शेतकऱ्याची बायको एका सापाच्या लहान पिल्लाला दूध पाजत होते. खरं तर शेतकऱ्याची बायको तिच्या अंगावरील दूध वाटीत काढून त्या पिल्लाला पाजत होती. ते बघून नागिन आश्चर्यचकित होऊन जाते आणि विचार करू लागते की शेतकरी आणि शेतकऱ्याची बायको माझ्याच पिल्लाला दूध पाजत आहे. नागिन आपल्या पिल्लाला ओळखते आणि म्हणते, हे तर माझाच पिल्लू आहे. शेतकरी आणि शेतकऱ्याची बायको त्याचा त्याच्या मुलाप्रमाणे सांभाळ करत आहे. आता नागिन विचार करू लागते की मी तर या घरात एका बदल्याच्या भावनेने आले होते. मी तर आज असा विचार करून आलते की या शेतकऱ्याच्या संपूर्ण कुटुंबाला संपवून टाकेल, पण शेतकरी आणि शेतकऱ्याची बायको खूप दयाळू आहेत आणि प्रेमळ स्वभावाचे आहेत, जे माझ्या पिल्लाला आपल्या मुलाप्रमाणे सांभाळत आहे. हे दृश्य पाहून नागिन रडू लागते आणि तिला पश्चाताप होतो. मित्रांनो, नागिन आता पुन्हा शेतकऱ्याच्या घरातून निघून जाते आणि आपल्या पिल्लाला बघून तिचा राग शांत झाला होता. नागिन आपल्या पतीच्या प्रेतापाशी जाऊन आपल्या पतीच्या प्रेताशी बोलू लागते की माझ्याकडूनही खूप मोठे पाप झाले आहे. कदाचित असे झाले असेल की शेतकऱ्याकडून तुमचा मृत्यू नकळत झाला असावा, पण मी जाणून बुजून शेतकऱ्याच्या मुलाला मारले आहे. याच गोष्टीचे मला खूप वाईट वाटत आहे. शेतकरी आणि शेतकऱ्याची बायको दोघेही खूप धार्मिक आणि दयाळू आहेत, जे आपल्या पिल्लावर जीवापाड प्रेम करत आहेत. आता त्या नागिनीला स्वतःच्या केलेल्या कृत्यावर पश्चाताप होत होता. 2 दिवसानंतर नागिन पुन्हा त्या शेतकऱ्याच्या घरी जाते. यावेळेस नागिन असा विचार करून जाते की शेतकरी आणि शेतकऱ्याची बायको खरंच आपल्या मुलावर प्रेम करतात की नाटक करत आहे. नागिन शेतकऱ्याच्या घरी जाते तेव्हा वास्तविकेमध्ये शेतकरी आणि शेतकऱ्याची बायको बोलत होते की आपल्याला तर आता मूल नाही, आपला एक मुलगा होता, तो पण मारला गेला आहे. आता आपला मुलगा फक्त आणि फक्त हा नागिनीचा मुलगा आहे, हाच आपला मुलगा आहे आणि आपण याच्याच आधारे आपले जीवन व्यतीत करू. हे ऐकून नागिन आश्चर्यचकित होते. आता नागिनीला पूर्ण विश्वास होऊन जातो की शेतकरी आणि शेतकऱ्याची बायको आपल्या पिल्लावर खरंच आपल्या मुलाप्रमाणे प्रेम करत आहे. नागिन आपल्या कृत्याचा पश्चाताप करण्यासाठी महादेवाच्या मंदिरात जाते आणि महादेवाची तपश्चर्या करू लागते. मित्रांनो, असे म्हटले जाते की नागनागिन महादेवाचे परमभक्त आहेत. जर ते मनापासून महादेवाकडे काही मागत असेल तर महादेव नागनागिनीची इच्छापूर्ती करतात.
नागिन महादेवाच्या पूजा आणि सेवा सुरू करते. काही वेळातच महादेव प्रकट होतात. तेव्हा नागिन महादेवाला म्हणते, हे प्रभू, मी शेतकऱ्याच्या मुलाला एका बदल्याच्या भावनेने जाणून बुजून मारले आहे. माझ्याकडून खूप मोठी चुकी झाली आहे. त्याचा मला आता खूप पश्चाताप होत आहे. त्यामुळेच आता मला असे वाटत आहे की तुमच्या आशीर्वादामुळे त्या शेतकऱ्याच्या घरात पुन्हा पुत्रप्राप्ती व्हावा. त्या नागिनीचे म्हणणे महादेव मान्य करतात आणि तथास्तु म्हणून गायब होतात. काही दिवसानंतर एक ब्राह्मण आणि त्याची बायको आपल्या मुलाला घेऊन जीवाच्या आकांताने पळत असतात आणि त्या शेतकऱ्याच्या घरापाशी येऊन थांबतात आणि त्या शेतकऱ्याला म्हणतात, आमच्या मागे काही डाकू लागले आहेत, ते आम्हाला आणि आमच्या मुलाला मारून टाकतील. त्यामुळे आम्हाला असे वाटते की आमच्या मुलाचे प्राण वाचावे, त्यामुळे काही वेळासाठी तुम्ही आमच्या मुलाला तुमच्याकडे ठेवा. असे म्हणून ब्राह्मण आणि त्याची बायको त्यांच्या मुलाला शेतकऱ्याच्या बायकोच्या कडेवर देतात आणि तिथून निघून जातात. शेतकरी आणि शेतकऱ्याची बायको ब्राह्मणाच्या मुलाला कडेवर घेऊन घरात जातात. दुसऱ्या दिवशी जेव्हा शेतकरी आपल्या शेतात जातो तेव्हा त्याला दिसते की ब्राह्मण आणि त्याची बायको मरून पडले आहेत. ते बघून शेतकरी खूप दुखी होऊन जातो आणि विचार करू लागतो की ज्या ब्राह्मणाने आम्हाला त्यांचा मुलगा दिला ते दोघं येथे मरून पडले आहे. ते बघून शेतकरी खूप दुखी होऊन जातो आणि विचार करू लागतो की ज्या ब्राह्मणाने आम्हाला त्यांचा मुलगा दिला ते दोघं इथे मरून पडले आहे. आता तो शेतकरी त्या ब्राह्मण आणि ब्राह्मणाच्या बायकोचे अंतिम संस्कार करतो. त्यानंतर शेतकरी आणि शेतकऱ्याची बायको त्या मुलाचे पालनपोषण करतात आणि त्याला आपलाच मुलगा मानतात. एक दिवस नागिन पुन्हा शेतकऱ्याच्या घरी येते. तेव्हा शेतकरी आपल्या दोन्ही मुलांना खाऊ घालत होता. म्हणजेच नागिनीच्या पिल्लाला आणि ब्राह्मणाच्या मुलाला शेतकरी खाऊ घालत होता. ते बघून नागिन एका महिलेचे रूप धारण करते आणि शेतकऱ्याजवळ जाते आणि शेतकऱ्याला म्हणते की मी तुला एक वस्तू द्यायला आले आहे, ती वस्तू तू सांभाळून ठेव. ही वस्तू नेहमी तुझ्या घरात राहू दे, ती तू चुकूनही कोणाला देऊ नको. मित्रांनो, ती नागिन शेतकऱ्याला आपला नागमणी देते. नागमणी दिल्यानंतर नागिन पुन्हा महिलेच्या रूपातून आपल्या मूळ रूपात येते. आता शेतकरी समजून जातो की ही तीच नागिन आहे. ती नागिन आपल्या पिल्लाच्या अंगावरून इकडून तिकडून फिरते, म्हणजेच एक प्रकारे ती आपल्या पिल्लाला गोंजारत होती. त्यानंतर ती शेतकऱ्याला म्हणते की माझ्या पिल्लाचा नेहमीच व्यवस्थित सांभाळ कर, त्याची काळजी घे, पण त्याच्यावर पूर्ण विश्वास ठेवू नको, कारण आमची अशी प्रजाती आहे जिला दुष्ट आणि विषारी म्हणून मोजली जाते.
त्यामुळे माझ्या पिलावर एवढा पण विश्वास ठेवू नको. आता माझे पिलू स्वतःची रक्षा करण्यास सक्षम आहे. ते आता मोठे झाले आहे. जर माझ्या पिलाकडून भविष्यात तुला काही धोका निर्माण झाला किंवा जर माझे पिल्लू चुकून कोणाला चावले तर तुझ्याकडे माझा नागमणी आहे. या नागमणीला त्या जागेवर लावल्याने लगेच विष नाहीसे होईल. ती व्यक्ती पूर्णपणे बरी होऊन जाईल. तेवढे बोलून नागिन शेतकऱ्याच्या घरातून बाहेर पडते आणि आपल्या पतीपाशी येऊन स्वतःचे प्राण त्याग करते. त्यानंतर काही दिवसांनी शेतकरी जेव्हा शेतात जातो तेव्हा त्याला दिसते की त्या नागिनीने आपल्या पतीजवळ आपले प्राण सोडले आहे. ते पाहून शेतकरी खूप दुःखी होतो आणि त्यांच्यावर अंतिम संस्कार करतो. आता शेतकरी ब्राह्मणाच्या मुलावर आणि त्या सापाच्या पिलावर जीवापाड प्रेम करतो आणि त्यांचा आपल्या मुलाप्रमाणे सांभाळ करतो. काही दिवसानंतर सापाचे पिल्लू जे आता मोठे झाले होते ते भगवान महादेवाची भक्ती करतो आणि त्यालाही एक नागमणी प्राप्त होतो. आता तो नाग मानवाचे रूप धारण करून शेतकऱ्याचा मुलगा म्हणून शेतकऱ्याच्या घरात राहत आहे. त्या शेतकऱ्याच्या घरात अन्नधान्यासोबत कशाचीच कमतरता नाही. अशा प्रकारे त्यांचे जीवन व्यतीत होऊ लागते. मित्रांनो, ही गोष्ट आवडल्यास लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद. आभारी आहोत.